महाराष्ट्रात आपण अनेक ठिकाणी मंदिरामध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतं आपल्याला की काळे दोरे, धागे, लिंबू, काळे कपडे, त्याचबरोबर बाहुल्या अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या पाहायला मिळतात. आणि चिठ्ठ्या त्याच्यावर लिहिलेलं असतं की माझ्या जावेचं वाईट होऊ दे, माझ्या चुलत भावाचं वाईट होऊ दे, माझ्या ह्या या शेजाऱ्याने मला असं केलं त्याचं असं होऊ दे, असे बरेच उदाहरणं काही काही लिहून तिथं खिळे मारून झाडाला लावलेले असतात. पण हे खरंच किती दुर्दैव आपलंच म्हणायचं. सद्गुरू बाळूमामा आपल्याला नेहमी सांगत आलेत की आपण जर लोकांचं चांगलं चिंतलं तरच आपलं चांगलं होत असतं. लोकांचं वाईट चिंतल्यानं आपलं कधीच चांगलं होत नसतं. तुम्ही देवाला जाताय आणि देवाला जाऊन जर अशा पद्धतीने तिथं बोलत असाल देवाला असं हो तसं हो, देव तुमची इच्छा पूर्ण करेल? कधीच नाही करणार. कारण की कर्म जे आहे इथंच फेडावं लागतं, वरती हे अजिबात नाही. इथंच करा आणि इथंच फेडा. त्यामुळे चांगलं वागा. अशा वाईट प्रथा कुप्रथावर अजिबात वेळ वाया घालवू नका. सद्गुरू बाळूमामाच्या नामस्मरणात वेळ घालवा, आपलं नक्कीच चांगलं होईल. बोला जय बाळूमामा.